नमस्कार, मी आहे लातूरमध्ये आणि आज मी तुम्हाला घेऊन आली आहे खडी केंद्रावर. I know तुम्हाला वाटत असेल की मी खडी केंद्रावर का आली आहे, तर हे खडी केंद्र माझी जी वहिनी आहे श्रुती, तिच्या वडिलांचं आहे. मिरजकर खडी केंद्र तुम्हाला इथे नाव दिसेल. तर मला वाटलं की यावरती व्हिडिओ बनवावा, खडी कशी तयार होते, ही फॅक्टरी कशी आहे, काय त्याची प्रोसेस असते, हे मी तुम्हाला आज थोडक्यात या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्ही आज सगळेच जण आलो आहोत. श्रुती आहे, निलेश आहे, श्रुतीचे आईवडील आहेत आणि बेबी पण आहे. माझ्या भाचीला पण आम्ही आणलेलं आहे. तर चला मग बघूयात हे खडी केंद्र कसं आहे. या बाजूनी एंट्री आहे. आम्ही आत्ता जस्ट इकडे आलो आहे. आणि बरं, बाय the way, या श्रुतीच्या आई आहेत. आम्ही आत्ता यांच्याकडेच आलेलो आणि हे श्रुतीचे वडील आहेत आणि यांचंच लास्ट नेम आहे मिरजकर, म्हणून या खडी केंद्राचं नाव मिरजकर खडी केंद्र आहे. सो आज काका आपल्याला दाखवणार आहेत कसं हे सगळं काही काम चालतं. इकडच्या बाजूला तुम्ही बघू शकता, इथं खडी तयार आहे. इकडे खूप मोठ्या मोठ्या मशीन्स आहेत. तर तुम्हाला इथे JCB दिसेल, पोकलॅन दिसेल किंवा पिकअप ट्रकसारखे छोटे छोटे ट्रक आहेत. ते सगळे हे मिरजकरांचेच आहेत, त्यांच्या या फॅक्टरीसाठीच ते वापरतात. आम्ही या इथे थोडंसं असं जागा केली होती बसण्यासाठी, कारण की आम्ही आज जेवायला पण आणलेलं आहे आणि आम्ही आज इथे जेवण करणार आहोत. पालकाचे धपाटे, दही, ही तिळगुळाची पोळी आहे, शेंगदाण्याची चटणी आणि ठेचा. आणि आम्ही आत्ता इथे बसलोय जेवायला. काकू आणि यशवी तिकडे आहेत कारमध्ये. आम्ही चाललोय आता फॅक्टरीचा टूर करायला आणि यशवी मस्त झोपली आहे. ती आज इथं आल्यापासून जास्त उठलीच नाही, दूध पिले झोपली. तर इकडे तर कारखाना आहे, पण या बाजूला यांचं शेत पण आहे. तर पहिले आम्ही शेत बघायला चाललोय. इथं काय कांदा, लसूण,
लसूण आहे तिकडं, कांदा आहे.
इकडे कांदा आहे, गाजर आहे लावलेलं,
शेंगा आहेत तिकडं.
इकडे शेंग आहेत त्या त्या बाजूला. हा हा लसूण आहे. ते लसणाचं वर आलेलं लगेच कळतं. या बाजूला तुरी लावलेली आहे, तुरीच्या शेंगा. हा भरपूर लावलंय की पण.
ज्वारी पण आमच्या घरची.
हा तिथपर्यंत दिसतंय. निलेश पुढे बघ.
सीताफळाचे 2 किलोचं सीताफळ निघते हे.
अच्छा, दो.
1 किलो, 2 किलो, कमीत कमी अर्धा किलो.
अच्छा,
एक बी नाही काही की आता.
एक माणसाने खाल्ला की नाश्ता झाला त्याचा.
एक सीताफळ 1-2 किलोचं खूप मोठं असणार आहे.
ह्या वर्षी लागते
किती झाड आहेत अशी सीताफळाची?
5 ठेवलेत पूर्ण होत असं आधी, पण आता कमी करून टाकले का तर ते काय लवकर खराब होऊ लागले.
5. अच्छा,
पिकलं पिकलं म्हणलं की खावं लागलं, म्हणून ते काढून टाकले.
काढून टाकले.
आंबे लावले पुन्हा.
अच्छा, आंबे आहेत आता पुढे. ओके.
आता हे सगळे आंबे आहेत. हे झाडाचं सहित आंबा.
अच्छा, हा हा, हे आंब्याचं आहे. आंब्याची पानं लगेच लक्षात येतात.
वर्षाला आपलं घर भागतं झालं.
हा, इकडे पण तूर आहे. तिकडे नाही जाणार पण आम्ही इथूनच फक्त गोल फिरून आलोय या इथून असं. या बाजूला बघा, ते खडी केंद्र आहे आणि आम्ही असं इकडून चालत आलो. सगळा तूर आहे, तिकडे पण तूर आहे, इथे परत थोडीशी खडी आहे. अय्यो, इथे पाणी काय म्हणतात, खदान.
खदान.
हा.
हे जेवढं खोल आहे तसं इकडे खोल आहे. ह्याच्यात पाणी स्टोरेज केले.
अच्छा, हा.
आपल्याला शेतीला वापरता यावं, उन्हाळ्यात विकता यावं.
आणि हे पाणी कसं, पावसाचंच पाणी जमा झालेलं आहे?
पावसाचंच पाणी.
अच्छा.
इकडलं उपसून ह्याच्यात सोडलंय. आता इथलं पाणी वापरणं चालू आहे, आणखीन चालते महिनाभर इथलं. उन्हाळ्यात लागलं तर तिथल्या तिथे दुसरं पीक घेता येते.
आणि मग हे तुम्ही कसं करता? त्याच्यासाठी काय लायसन्स वगैरे लागतं?
हे लायसन्स, ऑफिसचं लायसन्स लागते, ब्लास्टिंगसाठी मुंबईहून मिळते.
अच्छा, आणि लायसन्स घेऊन तुम्ही ते फोडून तिथून दगड तयार होतो.
हे फोडलेलाच आहे, बोर ब्लास्ट म्हणते त्याला.
हा हा हा
बोर ब्लास्ट ते केलं तसा मोठा ढीग पडतोय, मग त्याच्यातून पुन्हा त्या पोकल्यांनी लहान करायचं त्याला. ते असं टोची मारले की त्याची फुटून लहान लहान साईज होते.
हा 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 हम्म हम्म
मग ती झाली की मग तिथून पुन्हा त्याचंच काढायचं ते आणि पोकल्यांनी बकेटाने भरून त्या ट्रकमध्ये टाकलं, तिथे नेऊन टाकायचं.
हा, टाकायचं त्या मशीनमध्ये,
संपला, पुढं काहीच बघायचं नाही, सगळं आपलं आपण ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक तयार होतंय. छान आहे, छान आहे. आणि हे एवढं डीप आहे तुमचं म्हणणं, हे भरपूर डीप आहे खाली आणि तेवढं भरून इथे पाणी जमा झालंय आता सगळं पावसाचं.
हां,
आणि
इकडलं उपसून इकडं टाकलेलं आहे पावसाळ्यात.
अच्छा, इकडचं उपसून इकडं टाकलं.
मी ही प्रोसेस परत एकदा तुम्हाला थोडक्यात सांगते. खडी केंद्र चालवण्यासाठी ऑफकोर्स तुम्हाला लायसन्सची गरज असते. ज्यांच्याकडे लायसन्स असतं त्यांनाच ते बोर ब्लास्ट करता येतात. ज्यावेळेस तुम्ही बोर ब्लास्ट करता त्यावेळेस त्यापासून जो दगड तयार होतो तो थोडा मोठा असतो, तर त्याला थोडं छोटं केलं जातं पोकलेनच्या साह्याने. मग ते जो छोटा केलेला दगड असतो त्याच्यापासून खडी कशी तयार होते हे तुम्हाला व्हिडिओच्या पुढच्या भागामध्ये बघायला मिळेल. पण तुम्ही इथे बघू शकता बऱ्यापैकी मोठा खड्डा तयार झाला आहे आणि एवढ्याच साईजचा मोठा खड्डा डाव्या बाजूला आहे ज्यामध्ये त्यांनी आता पाणी साठवलं आहे.
आम्ही आत्ता तिथे होतो आणि आता चाललोय मेन फॅक्टरीकडे. तर ते आता आपल्याला ॲक्च्युअल प्रोसेस दाखवणार आहे की खडी तयार कशी होते. या बाजूनी ट्रक वर येतो आणि इकडे जातो. तर तिथे पुढे गेल्यानंतर एक मोठा बॉक्स आहे ज्याच्यामध्ये ते सगळा दगड डंप केला जातो. तर आता आपण तिकडे जातोय.
सेंटर पॉईंट झाले असं झाले, उंच असल्यामुळे सगळं एरिया लक्षात येते.
हां हां, आपण आत्ता तिकडे होतो त्या बाजूला आणि आता इकडून वॉक करत इथे वर आलोय. ट्रक पण याच बाजूनी वर येतात या इथे. अच्छा, तिकडे पुढे. हां, अच्छा, असं ते उलटाला जात असणार ट्रक इकडे. हां, आणि हा मोठा मोठा दगड ह्याच्यामध्ये पडतो, या साईजचा असा दगड.
लहान मोठा सगळंच असते.
अच्छा, सगळ्या प्रकारचा. त्यांनी आता मशीन चालू केले, तुम्हाला आवाज येत असेल.
नाही,
थोडासा येतोय कडकड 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 काहीतरी. हा.
दगड चालू झाले की जास्त आवाज येतो.
अच्छा, बरोबर.
MT आहे.
हा, अच्छा. आपण आत्ता तिथे होतो.
आता या मशीन्सचा इतका आवाज होता की मी काही बोललेलं तुम्हाला कळालंच नसतं, त्यामुळे मी आता हा व्हॉइस ओव्हर टाकते. तर तुम्ही बघू शकता, हा सगळ्यात पहिला बॉक्स आहे जिथे सगळे दगडं डंप केले जातात. त्यांचे साईजेस बघितले जात नाही, मोठे किंवा छोटे. ते त्या मशीनमधून पुढे जातात त्या बेल्टवरून. आता बेल्ट जिथे संपतोय ना तिथे तुम्हाला एक छोटा चौकोन दिसत असेल, तो छोटा नाही आहे, त्याची साईज 50 ब्रासची आहे. तर पहिल्या बॉक्समध्ये जातात त्यावेळेस त्या दगडांना थोडं क्रश केलं जातं, त्यानंतर ते अजून क्रश होतात आणि पुढच्या बेल्टवरून पुढच्या बॉक्समध्ये जातात. हे सगळे बॉक्सेस 50-50 ब्रासचे आहेत आणि सगळ्यात शेवटी ते एका मोठ्या बॉक्समध्ये जमा होतात. त्यामध्ये 3 चाळण्या लावलेल्या आहेत, ज्यामध्ये जी खडी आहे ती सेग्रिगेट केली जाते साईजप्रमाणे आणि तो जो मोठा बॉक्स आहे त्याच्या खाली डायरेक्ट ट्रक येतो आणि त्यामध्ये ते खडी ती डंप करतात. तर हे मला सगळं डिटेलमध्ये नाही दाखवता आलं, कारण की त्यावेळेस तिथे ती प्रोसेस चालू नव्हती. तुम्ही आता या फोटोमध्ये बघू शकता, हे जो बॉक्स आहे हा सगळ्यात मोठा आहे आणि ह्याच्या खालीसुद्धा डायरेक्ट ट्रक जाऊन उभे राहतात आणि त्या ट्रकमध्ये डायरेक्ट खडी डंप केली जाते. तर हा एक माझा छोटासा प्रयत्न होता हे खडी केंद्र दाखवण्याचा, जे माझ्यासाठी थोडं नवीन होतं. मला वाटलं तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करावं. त्या दिवशी आमच्यासोबत यशवीसुद्धा होती, त्यामुळे आम्ही खूप काही असं व्हिडिओ शूट केला नाही आहे. जेवढं जमलं तेवढं शूट केलं, तुमच्या सगळ्यांसोबत शेअर केलं. तर तुम्हाला हा खडी केंद्राचा वेगळा व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात लवकरच. बाय.